जरांगे सरकार, जरांगे काय बोललेला आहे जुने टीव्हीचे रिपोर्ट काढून बघा. जरांगे म्हणला गटार गंगा म्हणलेला आहे. हिंदूंच्या आमच्या भावना दुखावलेल्या आहेत जरांगेनं. त्याचे चोचले पुरवले जातात, त्याची माणसं माणसांना मारतात, पोलिसांना मारतात, त्याचे चोचले पुरवले जातात, आमच्या गाड्या फोडल्या जातात. ह्या सगळ्या गोष्टी एका बाजूला आहेत. त्याच्यावर देखील या जितेंद्र आव्हाडनं जी चूक केली, जो गुन्हा केला, योग्यच योग्यच कारवाई झालेली आहे पोलीस पोलिसांनी केलेली. त्याच प्रकारे जरांगेंनी सुद्धा हिंदूच्या भावना दुखावलेल्या आहेत, शेड्यूल कास्टच्या भावना सुद्धा दुखावलेल्या आहेत. फुले शाहू आंबेडकरांचा बॅनर ज्या पद्धतीनं फाडायला लावलं, काढायला लावलं, त्याच्या मागचं तेव्हा महाराष्ट्रातला तमाम संविधानप्रेमी माणूस, तमाम बहुजन जे फुले शाहू आंबेडकरांना दैवत मानताय, शेड्यूल कास्ट असतील, शेड्यूल ट्राईब असतील, सगळ्यांच्या भावना दुखावलेल्या आहेत. त्याचबरोबर जरांगेंनी गटार गंगा म्हणलेलं आहे, हिंदूंच्या भावना सुद्धा दुखावलेल्या आहेत. गंगा स्नान, गंगेला काय महत्व आहे हे जरांगेला कळेल का? आणि म्हणे येईल म्हणे राम जन्मभूमीला. अगोदर माफी माग जरांगे गटार गंगा म्हणल्याबद्दल, त्याच्याशिवाय कसं काय राम जन्मभूमीमध्ये येता येईल? ती पावनभूमी आहे, हे डंके की चोट पे मी सांगत आहे.
एक प्रश्न, तुम्ही अंतरवालीमध्ये झालेले मदत दिली, मोबदला दिला, इथून पुढे काय व्हावं अशी तुमची इच्छा आहे? म्हणजे आता तो मोबदला दिलेला आहे, इथून पुढे जर कोणत्या आदिवासी भागामध्ये अशी सभा झाली तर तिथल्या शेतकऱ्यांना मोबदला द्यावा दिला जावा अशी तुमची मागणी आहे का? नेमकी मागणी काय आहे या संदर्भात?
हो, मला सांगा, जरांगेच्या आंदोलनात कुणी जर म्हणजे मला तर माहित नाही, काही काही ठिकाणी तर अत्यंत कॉन्ट्रोवर्सल आहे, कोणाचा जीव जाणं चुकीचंच आहे. परंतु जर तुम्ही हे पन्नास लाख काय देतात मोबदला मृत्यू झाल्याच्या नंतर, आता सध्या पन्नास लाख, मला सांगा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मराठवाडा विद्यापीठाला नाव द्या म्हणून किती लोकांनी आजपर्यंत म्हणजे नामांतरापर्यंत किती लोकांनी वीरमरण पत्करलं, त्यांचा कधीच विचार होऊ शकत नाहीये.
पन्नास.
मला सांगा, जी जी आंदोलनं वेगवेगळ्या कारणाने होत आहेत, जसं की आता ओबीसींचं आंदोलन झालं, जसं की आता म्हणजे शिवतीर्थावर काही सभा झाल्या, ह्या सभेंचे पैसे सरकारला देऊ देणं आवश्यक नाहीत का? आणि उद्याच्याला जर जरांगे बीकेसीत येणार आहे असं म्हणलं जात आहे, मला वाटतं की कायदेशीर दृष्ट्या त्याला येताच येणार नाही, त्याला म्हणजे फार अशक्य आहे ते. तशी मुभा विद्यमान मुंबई मुंबईमध्ये दिली जाऊ शकत नाही. परंतु असे चोचले केवळ जरांगेचे पुरवले जाणार, इतर धर्मीय संघटना असतील, संस्था असतील, त्यांच्या बाबतीत काळजी नको का? तेव्हा मृत्यू या अगोदर आंदोलनांमध्ये जे जे मराठा इतर मराठ्यांना विरोध नाही आमचा आंदोलकांना, परंतु इतर मराठा इतर जे जे असतील ज्यांनी आपलं वीरमरण पत्करलं त्यांना सुद्धा मोबदला मिळाला पाहिजे. आणि जर तत्वामध्ये असेल की यांना जसं जरंगेच्या सराटीमध्ये ज्या प्रकारे मोबदला शेतकऱ्यांना देण्यात आला, त्याच प्रकारचा मोबदला जिथे जिथे इतरांचं आंदोलन झालं त्या शेतकऱ्यांना किंवा त्या हॉलच्या भाडं सुद्धा दिलं गेलं पाहिजे.